बाप गेला ना तुमचा, तुमचं माहेर संपलं गड्या. माहेरात जाताल ना बाप गेल्यानंतर नुसता बापाचा फोटो पाहताल भिंतीवर. ए भिंतीवरच्या बापाचा फोटो बघून नाही पोट भरत आहे. बाप असल्यानंतर लेक आली ना, केवढं काळीज होतं गड्यानो बापाचं. बाप गेल्यावर नाही जाऊ वाटत आई माहेराला. ज्याचा बाप आहे ते नशीबवान आहे, तुमचं माहेर अजून सक्षम आहे. आणि ज्याचा बाप नाही ना त्या ताईला माहेराला जावं असं वाटत नाही. जाताना 10 वेळा विचार करते, आज बाबा असते तुम्हाला बरं वाटलं असतं, कुणाला भेटायला जाऊ, माझा बाप असता तर विचारलं असतं, डोक्यावरून हात फिरवलं असतं, बाळा बरी आहेस ना. तो थकलेला का असा ना, तो थकलेला असू द्या, म्हातारा असू द्या, पण बाप पाहिजे गड्या. कसाही असू द्या, शिकलेला असू द्या, अडाणी असू द्या, पण बाप पाहिजे. बाप घराचा आधार आहे. बापाविना घर तुमचं पोरक आहे. जिजाऊ मासाहेब आठवायला लागल्या, तुम्ही लगीन लावून दिलं माझं, दिवाळीला बोलवतो म्हणलात, राखी पौर्णिमेला बोलवतो म्हणलात, राखी पौर्णिमेला बोलवतो म्हणलात, पण काळानं माझा भाऊ घेतला हो, माझा दत्ताजी गेला, मला राखी पौर्णिमेला नाही येता आलं. आबासाहेब शिवनेरी गडावर आलात, माझ्याकडं पाहिलं तर मला बोललात, पोरी अशा पोराला जन्म दे, गोरगरिबांचं राज्य आलं पाहिजे. पण ते राज्य बघण्यासाठी तुम्ही नाही थांबलात. आबासाहेब नातून बघण्यासाठी नाही थांबलात तुम्ही.
वाले जमीन पर उतर के दे.
ज्याचा बाप आहे ना जिवंत, त्या बापाला कधी दुखवू नका. प्रॉपर्टी कमवाल आपण, ती कमी होईल जास्त होईल.
लई अवघड हैर गड्या,
प्रॉपर्टीसाठी बापाला कधी दुखवू नका. दोन भावाच्या वाटणे व्हावात, बापाचा जीव बारीक होतो. पोरांनो, आजची शिवचरित्र कथा सफल झाली. तुम्ही तुमच्या बापाला आयुष्यभर सांभाळायचं.
उमगाया बापर, उमगाया बापर.
झिजलाय तुमच्यासाठी, राबलाय तुमच्यासाठी.
उरा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकल, वटामंदे हसू जरी कणावाकल. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय र गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय र गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
म्हातारे आई वडील घरात ठेवून तुम्ही तीर्थयात्रेला जाऊ नका पोरांनो. माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. आई
बाप माझा दीना नाथ, बाप माझा दीना नाथ, बाप माझा
दीना नाथ, बाप माझा दीनानाथ.
बाप माझा दीनानाथ, बाप माझा दीनानाथ.
बाप माझा दीनानाथ, बाप माझा दीनानाथ.
वाट भक्ताची पाहत, वाट भक्ताची पाहत, बाप माझा दीनानाथ, बाप माझा दीनानाथ.
बाप माझा दीनानाथ, बाप माझा दीनानाथ.
कथा आणि कीर्तन आई वडिलांची जाणीव करून देणारे असावेत. फक्त हसण्यासाठी नाही, टाइमपाससाठी नाही, हसण्यासाठी नाही. कथा और कीर्तन हंसने के लिए नहीं होते दोस्तों, सच्चे दिल से रोने के लिए होते हैं. जिजाऊंसाठी दोन अश्रू ढाळलेत तुम्ही, भाग्यवान आहात तुम्ही. आई बापाची सेवा 33 कोटी देवांची सेवा. तो पंढरीचा पांडुरंग सुद्धा त्याच्यासाठी विटेवर उभा राहतो जो आईवडिलांची सेवा करतो. पंढरपूरला जाताना तुम्ही म्हातारे आईवडील असतील तर त्यांना घेऊन जा सोबत, मज्जा करायला जाऊ नका निसती. विचारा आमच्या माऊली महाराजाला, मी जसे कीर्तन करतो ना, जसे कीर्तन करतो तसं पंढरपूरला एकटा जात नाही, आईला आणि वडिलाला घेऊन जातो. बोंबलत फिरण्यासाठी तीर्थयात्रा नसतात. पुढचं बोलू का? तुमचं गाव सुद्धा तीर्थ आहे, त्याच्यावर प्रेम करा. तुझं गावच आहे की तीर्थ, येड्या कशाला बोंबलत फिरत, तुकडोजी महाराज सांगायचे.